नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आणखी एका जिल्ह्यामध्ये नवीन आपले सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागेसाठी जाहीरनामा निघालेला आहे. हा जिल्हा कोणता आहे, रिक्त जागा किती आहेत, यासाठी नियम, अटी, निकष, पात्रता काय काय आहे, परिपूर्ण माहिती आणि संबंधित कागदपत्रे आपल्याला काय लागणार आहेत याची परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलात तरच आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये निघालेली जाहीरनाम्याची माहिती मिळणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेलवरती क्लिक करा आणि आपला जिल्हा कुठला आहे ते खाली जिल्ह्याचं नाव फक्त कमेंट करा. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल त्यावेळी लगेच त्या जाहीरनाम्यावरती मी एक व्हिडिओ बनवेन आणि तो व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवेन. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. तर मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच maha e seva kendra घेण्यासाठी आता जाहीरनामा निघायला सुरू झालेत. एवढे दिवस निवडणुका होत्या, त्यामुळे आचारसंहिता होत्या, त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यामध्ये जाहिरात निघत नव्हते. पण आता हे सुरुवात होणार आहे, आपण तयारीमध्ये असणं गरजेचं आहे. यापूर्वी देखील या चॅनलवरती आपले सरकार सेवा केंद्रासाठी घेण्यासाठी काय निकष आहेत, पात्रता आहेत, कुठल्या तयारीत राहिलं पाहिजे, हे सर्व परिपूर्ण माहिती मी दिलेली आहे. ते पण व्हिडिओ आपण जाऊन पहा. आणि आज आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघालेली आहे याची माहिती घेणार आहोत. त्यासाठी गुगलमध्ये काय करायचं आहे, मुंबई शहर हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे मुंबई शहरचा. त्यानंतर यामध्ये खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बातम्या आणि अपडेट्समध्ये या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज 2026 दिसेल, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर जाहिरात दिसेल. या ठिकाणी जाहिरात एकदा वाचून पहा, मी जाहिरात वाचणार नाही. नवीन आपले सरकार सेवा केंद्राबाबतचा तपशील इथं तुम्ही काय करा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहिल्यांदा पहा, कारण तुम्ही अर्धवट सोडून लगेच वेबसाईटवरती जाणार आणि त्या ठिकाणी ओपन करून तुम्ही पाहत बसणार. पण काही मी थोडे मला जितकं माहिती आहे तेवढं माहिती मी तुम्हाला शेअर करण्याचा किंवा देण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण माहिती व्हिडिओ पूर्णपणे पहा. त्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती जा, लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी गेलात तर या ठिकाणी आपण पोहोचणार आहात. त्यानंतर आपण व्यवस्थित एकदा वाचून घ्या, त्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता. आता काय करायचं आहे मेन म्हणजे या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याचा कालावधी किती आहे या ठिकाणी पहा, 10/2/2026 पासून ते 25/2/2026 पर्यंत आहे. आज तारीख आपण व्हिडिओ बनवतोय 10 तारीख आहे, म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे. तर हे पूर्ण एकदा तुम्ही वाचायचं आहे बरं का मित्रांनो. यामध्ये सांगितलं आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन भरला तरी आपण अर्ज ऑफलाईन पद्धतीने जाऊन कार्यालयामध्ये जमा करायचा आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये.
त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी अटी व शर्ती आहेत. हे पूर्णपणे अटी व शर्ती वाचायचं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये येईल यामध्ये काय काय निवड प्रक्रियेसाठी काय काय महत्त्वाचं आहे ते. यामध्ये ठळक आपल्याला पाहायला मिळेल चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे बंधनकारक आहे. त्यानंतर मागील 3 महिन्याचं चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आपण ऑलरेडी चॅनलवरती बनवलेलं आहातच, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ ते जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर MSIT किंवा CCC+ हे दोन्हीपैकी एक आपल्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे किंवा निवड झाल्यापासून ते 6 महिन्याच्या आत आपल्याला जमा करणं बंधनकारक राहील. त्यानंतर हे पूर्ण एकदा वाचून घ्यायचं आहे आणि CSC ID असलं तर आपल्याला प्राधान्य असणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर हे पूर्ण एकदा वाचून घ्या मित्रांनो. नंतर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र चालकांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या हे एकदा वाचा, म्हणजे काय आपले कर्तव्य आहेत हे व्यवस्थित वाचा. आपल्याला पूर्ण जाहीरनामा वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर निवड प्रक्रियेबद्दल मी थोडक्यात आपल्याला माहिती देतो. निवड प्रक्रिया अशी असणार आहे, यामध्ये जर पाहिलात तर 100 गुणाच्या आधारे आपली निवड प्रक्रिया होणार आहे. जेणेकरून समजा आपला लोकेशनसाठी एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आणि त्या ठिकाणी आता कुणाला केंद्र द्यायचं, तर अशा स्थितीमध्ये आता 100 गुणाच्या आधारे मेरिट लागणार आहे. त्यामध्ये कसं असणार आहे गुणाची विभागणी, कोणत्याही शाखेची पदवीधर असल्यास 30 गुण मिळणार आहेत, पदव्युत्तर असल्यास परत 25 गुण मिळतील आणि CSC केंद्र असल्यास त्याला 25 गुण अतिरिक्त आहेत आणि समितीकडचे मुलाखतीचे जे गुण आहेत ते 20 गुण असणार आहेत. असे टोटल 100 गुणाच्या आधारे ज्यांना जास्त गुण मिळतील त्यांना केंद्र मिळणार आहे. त्यानंतर जी मुलाखत आहे त्यामध्ये अशा प्रकारे वर्गवारी करण्यात आलेली आहे 20 गुणामध्ये देखील. आता हे आपल्या लक्षामध्ये आलं असेल. त्यानंतर पूर्ण एकदा व्यवस्थित वाचा. आता खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल अर्जाचा नमुना. यामध्ये प्रिंटआउट काढायची आहे, फोटो लावायचा आहे. या ठिकाणी अर्जाचे पूर्ण नाव, राहण्याचा पूर्ण पत्ता, mobile number, email ID, Aadhaar number, PAN card number, MSc ID किंवा CSC ID किंवा टेक ID certificate या ठिकाणी टाकायचं आहे. CSC केंद्राचा नोंदणीकृत पत्ता यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर शैक्षणिक माहिती, शैक्षणिक पात्रता, संगणक कौशल्य प्रमाणपत्र यामध्ये MSIT किंवा CCC+ तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन काय असेल ते यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र हवं आहे तेथील पत्ता, वार्ड, तालुका, जिल्हा सगळं पूर्ण माहिती यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर अक्षांश रेखांश गुगल मॅपमध्ये जाऊन आपल्या लोकेशनवरती आपण डबल टॅप केला म्हणजे आपल्याला लोकेशन समजून येईल. अक्षांश रेखांश मिळेल ह्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जागेचे स्वरूप भाडं किंवा स्वतःचं आहे ते टाका. इंटरनेट उपलब्ध आहे का असेल तर असलंच पाहिजे मित्रांनो, येस करा आणि कुठल्या कंपनीत आहे ते टाका या ठिकाणी. संगणक किती आहेत, प्रिंटर किती आहेत, बायोमेट्रिक किती आहे त्याची यामध्ये माहिती टाका. त्यानंतर दिनांक टाकून या ठिकाणी नाव आणि सही करायची आहे. स्वघोषणापत्रामध्ये देखील नाव आणि पत्ता टाकून व्यवस्थित वार्ड वगैरे टाकायचं आहे. या ठिकाणी फोटो लावून 9 स्वाक्षऱ्यांनी खाली नाव टाकायचं आहे.
त्यानंतर खाली आल्यानंतर आवश्यक कागदपत्रे काय काय जोडायचे आहे ते एकदा आपण पाहायचं आहे. ऑनलाईन भरलेला अर्जाची प्रत, आधार कार्ड, आपण ऑनलाईन अर्ज कुठे भरायचा आहे त्याची आपण माहिती मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर पॅन, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, हे सर्व डॉक्युमेंट जोडायचे आहेत. एक तर तुम्ही व्यवस्थित पहा. त्यानंतर अटी शर्ती व्यवस्थित पहा. त्यानंतर हा जो पूर्ण PDF आहे ना मित्रांनो, हे वाचायचं आहे आपल्याला भरपूर वेळा. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी आहे, हे आपल्याला पाहायचं आहे. या लिंकवर जाऊन तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरा. फॉर्ममध्ये काही व्यवस्थित भरण्यासारखं म्हणजे मित्रांनो, वर जे माहिती आहे ऑफलाईन फॉर्ममध्ये जी माहिती विचारण्यात आलेली आहे तीच माहिती त्यामध्ये भरायची आहे. त्यासाठी व्यवस्थित दोन्ही फॉर्म भरा आणि हा जो ऑफलाईन फॉर्म आहे हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन आपल्याला जमा करायचा आहे. तारीख माहीत आहे का मित्रांनो आपल्याला? तारीख जो आहे लास्ट तारीख, एकच मिनिट, या ठिकाणी पहा 25 फेब्रुवारी 2026 पर्यंत हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी पहा अर्जाची प्रत सामान्य प्रशासन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय DD building दुसरा मजला या ठिकाणी जमा करायचा आहे. तर ही माहिती आपल्या लक्षामध्ये आली असेल. तर आपला जिल्ह्याचं नाव यामध्ये नसेल आणि आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहीरनामा निघेल आणि त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर आपण काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेलवरती क्लिक करायचं आहे आणि कमेंटमध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाचं सांगणं राहून गेलं, रिक्त जागा जी आहेत यामध्ये आहेत, याप्रमाणे पाहू शकता रिक्त जागा या ठिकाणी हा जाहिरात निघालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.